नमस्कार. आज गुरुवार, सद्गुरूंचं स्मरण करण्याचा पवित्र दिवस आणि गुरुवार म्हणलं की दत्तगुरूंची आठवण आणि लहानपणापासून आपल्या कानावर पडलेली दत्तगुरूंची भजनं, जी कवी सुधांशु औदुंबर क्षेत्री राहणारे त्यांचे दत्तभजनं कवी सुधांशु आणि गायक संगीतकार आर एन पराडकर, पिढ्यानपिढ्या ही गाणी आपल्या सर्वांच्या कानावर पडत आलेली आहेत आणि इतके रसाळ भक्तिपूर्ण हे गाणे की खरोखर मन भारावून जातं, मन भरून येतं आणि श्री सद्गुरूंची मूर्ती आपल्या नजरेसमोर डोळे मिटले तरी आपल्याला द सद्गुरूंचं दर्शन घडावं इतकं सामर्थ्य या भक्ती रचनेमध्ये आहे. तर तुम्हाला हे आर एन पराडकरांनी गायलेलं दत्त दिगंबर दैवत माझे माहितीच याच आहे. मला अतिशय आवडतं हे भक्तिगीत आहे आणि लहानपणापासून ऐकत असल्यामुळं कितीदा तरी ते असं वाटतं की आपणही म्हणलं पाहिजे गुरुवारच्या दिवशी. तर आज गुरुवार आहे, त्यानिमित्ताने माझीही इच्छा मी पूर्ण करतो आहे. दत्तगुरूंच्या चरणी हे भजन सादर करतो. कवी सुधांशु आणि याचे गायक संगीतकार होते आर एन पराडकर. दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदय माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे. अनुसूयेचे सत्व आगळे, अनुसूयेचे सत्व आगळे, तिन्ही देवही झाली बाळे, झाली बाळे. त्रिमूर्ती अवतार मनोहर, त्रिमूर्ती अवतार मनोहर, दीनोद्धारक त्रिभुवन गाजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. तीन शिरे कर सहा शोभती, तीन शिरे कर सहा शोभती, हास मधुर शुभ वदनावरती, हास मधुर शुभ वदनावरती, जटाजूट शिरी पायी खडावा, पायी खडावा, भस्म विलेपित कांती साजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, आनंदाचे आसू ढळती, आनंदाचे आसू ढळती, सारे सात्विक भाव मलती, भाव मलती, हळूहळू सरते मी पण माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदयी माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे. दत्तगुरुचरणी, श्री सद्गुरुचरणी नमस्कार. आपल्यालाही दत्तगुरूंचं स्मरण करून देता आलं याचा मला आनंद वाटतो. आपले अभिप्राय कॉमेंट्स जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नव्या एपिसोडमध्ये. स्वर शुभेच्छा.